सोलापूरमध्ये प्रचंड महापूर, शेती गेली पाण्याखाली, शेतकऱ्यांच्या डोळ्यात आलं पाणी. सविस्तर वृत्त. सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि मोहोळ या तालुक्यातून जाणाऱ्या सीना नदीला आलेल्या महापुरामुळं नदीकाठावरील शेती पूर्णतः जमीनदोस्त झाली आहे. पूर्णतः पाण्याखाली पिकं इथली गेली आहेत. गावांना याचा मोठा फटका बसला आहे. संपूर्ण या नदीकाठच्या गावांना पाण्याचा वेढा हा 22 आणि 23 सप्टेंबर रोजी पडला होता. 24 तारखेनंतर मात्र हळूहळू परिस्थिती सुधारत असली तरी मागील 70 ते 80 वर्षामध्ये असा महापूर पाहिला नसल्याचं येथील ग्रामस्थांनी आमच्या प्रतिनिधींजवळ बोलताना सांगितलं. उत्तर सोलापूर तालुक्यातील तिऱ्हे, तेलगाव, शिवणी, पाकणी, हिरज, शमशापूर तर मोहोळ तालुक्यातील शिंगोली, तरडगाव, भोयरे, विरवडे, हिंगणी, मलिकपेठ, पीरटाकळी, शिरापूर, विरवडेसह अन्य गावांना पुराचा तडाखा बसला आहे. येथील शेती पूर्णतः पाण्याखाली गेली आहे. रत्नागिरी नागपूर महामार्गावरील तिऱ्हेगाव निम्म्याहून अधिक पाण्याखाली आलं होतं. यावेळी जिल्हा आणि स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाकडून पूरग्रस्त कुटुंबियांना तातडीने स्थलांतरित करून अन्य सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. दरम्यान प्रांताधिकारी, तहसीलदारसह सर्व प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तातडीची मदत ही पुरवण्यास सुरुवात केली आहे. सामाजिक कार्यकर्ते कुटुंबियांना धीर देत आहेत. परिस्थितीवर या सर्वांनी मात करण्याचा अथक असा यशस्वी प्रयत्न सुरू ठेवला असला तरी डोळ्यात मात्र पाणी तरारलं आहे, कारण संपूर्ण शेती आणि संसार हा पाण्याखाली भिजून चिंब गेला आहे, नुकसानग्रस्त झाला आहे. माजी आमदार तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने, आमदार सुभाष देशमुख, खासदार प्रणिती शिंदे आदींसह पूरग्रस्त भागाला अनेक पक्षाच्या नेत्यांनी ही भेट देण्यास सुरुवात केली आहे. मुख्यमंत्र्यांनी या पूरग्रस्त भागाची पाहणी ड्रोनच्या माध्यमातून केली करून ड्रोनच्या माध्यमातून दिले जाणारे पुरावे हे पूरग्रस्तांच्या मदतीकरता ग्राह्य धरले जातील असा विश्वास दिला असून सर्व सोलापूरकरांच्या पाठीशी शासन उभं असल्याची ग्वाही दिली आहे, धीर दिला आहे. एकंदरीतच सोलापूर जिल्ह्यातील संपूर्ण परिस्थिती ही जलमय झाली असून शेतकरी आणि नागरिकांच्या डोळ्यात पाणी आलं आहे. पूर्णतः संसार आणि शेती येथील उद्ध्वस्त झाल्याचं अतिशय भयावह चित्र आहे. गेल्या 70 ते 80 वर्षामध्ये आला नव्हता असा महापूर या सोलापूरकरांनी अनुभवला असल्याचे ग्रामस्थांचं मत आहे. या परिस्थितीतून सुधारून पुन्हा एकदा फिनिक्स पक्षाप्रमाणे उभं राहण्याची उर्मी देखील येथील नागरिकांनी बोलून दाखवली आहे. विशेष प्रतिनिधी आणि अशफाक बागवानसह Nivedita fast news, Solapur.